सर नमस्कार. 11 जुलै 2025 रोजी जुन्नर तालुक्यातील ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचं आरक्षण पुन्हा सोडलं जाणार आहे. किती ग्रामपंचायतीचे आरक्षण सोडत होणार आहे आणि नेमकी काय नियोजन सर असणार आहे?
नमस्कार. आपणाला माहितीच आहे की आपल्या पुन्हा जुन्नर तालुक्यामध्ये एकूण 97 ग्रामपंचायतीचे आरक्षण, सरपंच पदाचे आरक्षण सोडत ही उद्या सकाळी 11 वाजता जिजामाता पंचायत समितीतील जिजामाता सभागृह या ठिकाणी पुन्हा नव्याने होणार आहे. आणि यामध्ये पूर्ण 97 ग्रामपंचायत म्हणजे आता पुढच्या पुढच्या पंचवार्षिकमध्ये ज्या होऊ घातलेल्या 97 ग्रामपंचायती आहे की ह्या ग्रामपंचायतीच्या पुढील 5 वर्षासाठी ही सरपंच पदाची आरक्षण सोडत होणार आहे.
म्हणजे ज्या ग्रामपंचायतीचं 5 वर्षामध्ये निवडणुका आहेत त्यांचं आरक्षण सुटणार आहे.
आहेत. सुटणार आहे.
आता मागच्या वेळेला जे आरक्षण सुटलं होतं त्याच्यात नेमकं काय झालं होतं आणि आता बदल सर काय होणार आहे?
नाही, याच्यामध्ये मी आपल्याला सांगू इच्छितो की पाठीमागच्या वेळेसचे जे आरक्षण झालं होतं ते आपलं जुन्नर तालुक्यातलं एकदम बरोबर होतं. म्हणजे ओबीसीचं 27%च्या प्रमाणामध्ये ते आरक्षण होतं. त्या अनुषंगाने त्यामुळं पहिल्यांदा आपल्याला हे आरक्षण परत घेण्याची गरज नाही असं आम्ही कळवलं पण होतं. कारण पुणे जिल्ह्यातच किंवा महाराष्ट्रात काही ग्रामपंचायतीचं सोमवारच्या दिवशी आरक्षण नव्याने झालं होतं. परंतु निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्देशाप्रमाणे जरी पाठीमागच्या वेळेस झालेलं आरक्षण एकदम बरोबर असेल तरी आयोगाच्या सूचनेनुसार सर्वच महाराष्ट्रातील सर्वच ग्रामपंचायतीचे नव्याने आरक्षण काढण्याच्या सूचना दिल्यामुळे उद्या आपण जे ठेवलेलं आहे की हे 97 ग्रामपंचायत आरक्षण त्याच म्हणजे नियमातील तरतुदीप्रमाणे मागच्या वेळेस झालं तशाच पद्धतीने पुन्हा एकदा नव्याने आरक्षण काढण्यात येईल.
आरक्षण प्रक्रिया कशी राबवली जाणार आहे? चिठ्ठ्यांची जी पद्धत जी आहे, चिठ्ठ्या कोणाच्या हस्ते काढणार आहे?
आरक्षण प्रक्रियामध्ये की पाठीमागच्या हे आरक्षण काढत असताना पाठीमागच्या 6 पंचवार्षिक निवडणुकांमध्ये कोणत्या कोणत्या पदाला त्या ग्रामपंचायतीत सरपंच पद हे देण्यात आलेलं होतं, त्याच्या अनुषंगाने आधी अधिनियमातील तरतुदीप्रमाणे चक्राकार पद्धतीने ज्या हे असते की त्यामध्ये आम्ही आरक्षण काढत असतो. आणि ह्या काढत असताना चिठ्ठ्या ज्या असते की चिठ्ठ्या कोणत्या तरी एका मुलाच्या हस्ते आपण काढल्या जातात.
सर, आता मागच्या वेळेस जे आपण आरक्षणाच्या चिठ्ठ्या काढल्या त्या आरक्षणामध्ये एक बदल होईल, तेच राहील का नेमकं काय होईल?
नाही, ते आता ज्या चिठ्ठ्या शेवटी चिठ्ठी जी निघणार आहे की ती ह्याच्यातनं म्हणजे बरणीतनं जी चिठ्ठी कोणती निघते त्याच्यामध्ये आपल्यालाही म्हणजे सांगता येणार नाही. त्यामुळं की प्रमाण त्या पद्धतीने मागच्यासारखंच राहील, पण त्याच्यामध्ये चिठ्ठी आता ज्या गावची निघेल त्याच्यामध्ये बदल होऊ शकतो.
जे आरक्षण कंटिन्यू राहणार आहे त्याच्यात काय बदल होणार नाही?
नाही, त्यामध्ये काही गावांचं आरक्षण कंटिन्यू राहू पण शकतं आणि काही गावांचं बदलू शकतं. म्हणजे थोडक्यात आता रिझर्वेशनमधले जी गावं असतील, पाठीमागच्या जर 6 वर्षात समजा काही ते पदं जर आले असतील आणि त्या नियमाप्रमाणे ते जर पद त्या ग्रामपंचायतीला अनुज्ञेय नसेल तर त्या प्रवर्गासाठी त्या ग्रामपंचायतीची चिठ्ठी टाकली जाणार नाही. त्यामुळं काही गावांचे मागच्या वेळेस सारखे पण पुन्हा राहू शकतात.
Thank you sir.